खरं तर आज उपवन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तलावालाच मुळात पोखरण असं म्हटलं जायचं. ज्या ठाण्याला तलावांचं शहर असं म्हटलं जातं त्या ठाण्यात 150 वर्षांपूर्वी जेव्हा उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याची कमतरता जाणवू लागल्यावर उपाय म्हणून 1880 मध्ये ठाणे महानगरपालिकेने पिण्याच्या पाण्यासाठी जलाशय बांधण्याची योजना मंजूर केली आणि येऊरच्या डोंगराच्या पायथ्याशी एक तलाव खोदण्यात आला. संस्कृतमध्ये तलावाला पुष्करणी असा शब्द आहे, त्याचंच मराठी रूप झालं पोखरण. तर असा हा पोखरण तलाव 1881 पासून पुढे जवळजवळ 50 ते 60 वर्ष ठाणे शहराला नळांमधून पाणी पुरवठा करत होता. काही काळानंतर पोखरणचं पाणी पिण्याऐवजी रेमंड कंपनीसाठी वापरायला सुरुवात झाली. रेमंडचे मालक विजयपत सिंघानिया यांनी 1972 मध्ये दुष्काळामुळे कोरड्या पडलेल्या पोखरणच्या तलावात मिळालेल्या स्वयंभू गणेशाचं इथे भक्त कल्याण गणेश मंदिर बांधलं आणि त्याभोवती निर्माण केलेल्या बगीच्यामुळे या परिसराला उपवन असं नाव मिळालं. त्यानंतर हळूहळू पोखरणच्या तलावाला उपवन तलाव असंच लोक म्हणू लागले आणि इथला फेस्टिवल सुद्धा उपवन फेस्टिवल म्हणून साजरा होऊ लागला. त्यामुळे पोखरण हे नाव आता फक्त रस्त्यापुरतं उरलंय. पोखरण रोड नंबर 1 आणि पोखरण रोड नंबर 2.